मित्रांनो, दोन हजार सव्वीस नवीन वर्ष जवळ आलेलं आहे. ग्रहाधीनं जगत सर्वम असं आपल्यामध्ये म्हटलंय. ग्रहांची चाल असते तसं आयुष्य पुढे सरकत असतं. कालचक्राची गती कोणासाठी थांबत नसते. परंतु जीवनामध्ये सत्यसंकल्प, सत्सद विवेक बुद्धी आणि नित्य साधना जर असेल तर आपल्या जीवनामध्ये ग्रह नक्कीच प्रकाश पाडत असतात. तर दोन हजार सव्वीसचं जे अचूक राशी भविष्य, ज्याच्यामध्ये करिअरच्या संधी असतील, आरोग्य असेल, प्रेमसंबंध असतील, धनप्राप्ती असेल, अशी वेगवेगळी जी काही आव्हानं तुमच्यासमोर येणार आहेत ती नक्की कशी येणार आहेत या दोन हजार सव्वीसच्या वार्षिक राशी भविष्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जिथे प्रतिकूल परिस्थिती आहे तिथे उपाय देखील काय करायचे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग दोन हजार सव्वीसचं बघूयात वार्षिक राशी भविष्य. कुंभ राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे सनई चौघडे अशा स्वरूपाचं आहे. सामूहिक कार्य, समाजकार्य आणि नव्या जबाबदाऱ्यांमध्ये गुंतवून टाकणारं असं हे दोन हजार सव्वीसचं वर्ष असेल. व्यावसायिकांना नव्या योजना यशस्वीपणे साकार करता येतील. महिलांसाठी कला, केटरिंग व समाजसेवा क्षेत्रात नवे उपक्रम सुरू करण्यासाठी अत्यंत योग्य काळ येतोय. विद्यार्थ्यांनी सखोल चिंतन करून अभ्यासाचे मार्ग निवडायचे आहेत. गुरुच्या अनुकूलतेमुळे सामाजिक प्रसिद्धी आणि संधी वाढतील. शनीच्या परिणामामुळे काही कठोर अनुभव येण्याची शक्यता या काळामध्ये नाकारता येत नाही. काटेकोरपणा व संयम मात्र या वर्षामध्ये पाळणं आवश्यक आहे. वर्षभर आरोग्यावर लक्ष ठेवा. सर्दी, खोकला, कफ यांकडे दुर्लक्ष करू नका. सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रामध्ये जबाबदारीचे निर्णय घेण्यात घाई करणं टाळा. नियमित वेळेवर भोजन व सूर्यास्तानंतर जितकं लवकर भोजन करून विश्रांती घेता येईल तेवढं आरोग्याला उत्तम राहील. गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान या वर्षी केल्यास निश्चित लाभ होतील. मित्रांनो, कालचक्र जसं फिरत असतं तसं आपलं आयुष्यसुद्धा पुढे जात असतं. दोन हजार सव्वीसचं हे राशी भविष्य तुम्ही जाणून घेतलेलंच आहे. पण सत्कर्म असेल, शुभ विचार असेल आणि शुभ संकल्प जर आपल्या जीवनामध्ये असतील तर ग्रह हे नेहमी मदत करत असतात आणि जर काही प्रतिकूलता असेल ती सुद्धा नष्ट होत असते. देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.